महाराष्ट्रात व्हिडिओ गेमिंग क्षेत्र विस्तारत असून या क्षेत्रात नवीन कंपन्या गुंतवणूक करत आहेत. या नवीन कंपन्यांमुळे मनोरंजन क्षेत्रातील नवनिर्मात्यांना संधी उपलब्ध होईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. जिओ वर्ल्ड सेंटर इथं जागतिक दृकश्राव्य मनोरंजन परिषदेमध्ये भारतीय उद्योग परिसंघ म्हणजेच CIIच्या सहकार्यानं क्रिएटर आणि प्लॅटफॉर्म्स उद्योगातील प्रमुखांशी घेतलेल्या गोलमेज बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. महाराष्ट्रात निर्मात्यांना प्रेरक आणि पूरक वातावरण आहे. त्यासोबतच त्यांना चित्रीकरण करप्रणाली सवलती देण्याबाबत केंद्र सरकारशी चर्चा करून सकारात्मक भूमिका घेण्यात येईल असंही फडणवीस यांनी सांगितलं. भारतीय पारंपरिक खेळांचं आधुनिक रूपांतर करून त्यांची बौद्धिक संपदा तयार करणं आणि त्या IPचं संपूर्ण भारतात आणि जागतिक स्तरावर व्यावसायिकीकरण करणं ही कल्पना उत्कृष्ट आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. OTT मंचावर अधिकाधिक मराठी आशय जाण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. मराठी आशय क्षेत्रातील सर्वांगीण विकासासाठी त्या क्षेत्रातल्या संबंधित व्यक्ती आणि कंपन्यांनी सहभाग द्यावा असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. मुंबईत सुरू असलेल्या वेव्ज परिषद.